जराही सोडा किंवा इनोचा वापर न करता वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत अशी मूगडाळीची भजी. तर ही भजी बनवण्यासाठी इथं मी 1 कप एवढी पिवळी मूगडाळ घेतली आहे. तुम्ही याच ठिकाणी पिवळ्या मूगडाळीऐवजी सालाची जी पिवळी मूगडाळ येते ती देखील वापरू शकता. रेसिपी अगदी सेम अशीच राहील. तर सुरुवातीला आपल्याला डाळ स्वच्छ अशी 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, कारण यावर बऱ्याचदा धूळ असते किंवा वेगवेगळ्या पावडरी लावलेल्या असतात, डाळ खराब होऊ नये म्हणून. तर 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला 4 तासांसाठी ही डाळ भिजत ठेवायची आणि 4 तासानंतर पहा ही डाळ एकदम छान अशी भिजली. आता यातील पूर्णतः पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाणी व्यवस्थित पूर्णतः निथळलं जावं यासाठी एखाद्या जाळीवर अशा प्रकारे डाळ आपल्याला निथळून घ्यायची आहे. अशा प्रकारे जाळीवर घातल्यामुळे यातील पूर्णतः पाणी निघण्यास मदत होते. आता आपण डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची, पण लक्षात ठेवा इथं मिक्सरला फिरवताना यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर रवाळ टेक्स्चर येईल अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. एकदम फाईन अशी पेस्ट याची आपल्याला बनवायची नाही. सर्व डाळ मी अशाच प्रकारे फिरवून घेतली. आता यामध्ये आपण आपले भजी छान टेस्टी व्हावेत यासाठी अगदी बारीक असे चिरलेले आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं ती देखील मी अगदी बारीक अशी चिरून घेतलेत. त्यासोबतच हिरव्या मिरचीचे देखील अगदी बारीक असे तुकडे करून घेतलेत. कढीपत्ता आणि आल्यामुळे खूप छान असा स्वाद आपल्या या भजींना येतो. त्यासोबतच अजून छान असा स्वाद आपल्या भजींना यावा यासाठी अगदी 5 ते 6 एवढे काळी मिरीचे दाणे आपल्याला जाडसर असे कुटून यामध्ये टाकायचे. खूप एकदम बारीक अशी पावडर बनवायची नाही, तर खलबत्त्यामध्येच अगदी जाडसर असे ते थोडेसे वाटून घ्यायचे. इथं मी भजीला तिखटपणा यावा यासाठी हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. तुम्ही याऐवजी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता, पण लाल मिरची पावडरमुळे भज्यांना थोडासा लालसर रंग येण्याची शक्यता असते. यामध्ये आता एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक असा चिरून घातला आहे. कांदा टाकणं इथं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी देखील चालेल. त्यासोबत चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिश्रण आता आपल्याला एकाच दिशेने आपलं मिश्रण हलकं फुलकं होईपर्यंत छान असं फेटून घ्यायचं आहे. हीच ती ट्रिक आहे ज्यामुळं आपले मुगाच्या डाळीचे भजी इनो सोडा अजिबात न वापरता देखील वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम लुसलुशीत आणि जाळीदार असे बनतात.
साधारणपणे 3 ते 4 मिनिटांपर्यंत अशा प्रकारे आपण हे पीठ फेटून घेतल्यामुळे यामध्ये छान अशी हवा भरली जाते, पीठ छान असं हलकं फुलकं होतं आणि त्यामुळंच भजी वरून एकदम कुरकुरीत आणि आतून जाळीदार अशी बनतात. मिश्रण फेटायला घेताना एकदम पिवळसर दिसत होतं आणि फेटून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडासा रंग याचा बदलला आहे, म्हणजे आपलं पीठ छान असं हलकं फुलकं झालं आहे आणि छान असं फेटलं गेलं आहे. भजी तेलात सोडण्यासाठी अगोदर एखाद्या वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, हातामध्ये पीठ घ्यायचं आणि अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये भजी सोडायची आहेत. असं केल्यामुळे आपले भजी एकदम छान असे गोल बनण्यासाठी मदत होते. तर सुरुवातीला वाटीतील पाण्यात हात बुडवून घ्यायचा, पिठाचा गोळा हातामध्ये घेऊन आपल्याला तो तेलामध्ये सोडायचा आहे. अशा प्रकारे इथं मी काही भजी सोडून घेते. इथं तेलाचं तापमान खूप जास्त कडकडीत न ठेवता मध्यम स्वरूपाचं आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान असे तळले जातात. तुम्ही इथं पाहू शकता आपली भजी एकदम गोलगरगरीत अशी बनलेत, वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम लुसलुशीत. जर समजा तुम्हाला भजी वरून आतून थोडीशी दाटसर किंवा घट्ट वाटली तर थोडंसं गरम तेल तुम्ही पिठामध्ये मिसळून पुन्हा ती भजी बनवू शकता. मुगाच्या डाळीमुळे ही अगदी पौष्टिक तर आहेतच, शिवाय एकदम चटपटीत आणि टेस्टी देखील आहेत. संध्याकाळच्या चहाच्या वेळी तुम्ही ही भजी एकदा तरी नक्की ट्राय करा. कशी झाली ते कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.